श्रोतेहो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत वैद्य विश्वजीत मेहेत्रे यांनी आहार आणि आरोग्य याविषयी सांगितलेली माहिती. ही आकाशवाणी सांगली केंद्राची निर्मिती आहे.
श्रोते हो नमस्कार. आज आपण आयुर्वेद आणि आहार ह्या संकल्पनेविषयी आज जाणून घेऊया. आहार आणि आरोग्य याबद्दल आयुर्वेदामध्ये आहार आणि आरोग्य याबाबत आयुर्वेदात अत्यंत महत्त्व दिलेले आहे. शारीर आणि मानस भावांच्या एक सुदृढ दृष्टिकोनातनं आयुर्वेदिक आहार संकल्पना सांगितलेली आहे. वेगवेगळ्या पैलूद्वारे आहाराचे महत्त्व आयुर्वेदात समजावून सांगितलेले आहे. एक दृढ मानाने ग्रंथात असं सांगितलेलं आहे की नच आहार समम किंचित भैषज्यम उपलब्धते, म्हणजे आहार हेच औषध असं सांगितलेलं आहे. त्यामुळं जी आयुर्वेदाची संकल्पना आहे स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च, ह्या संकल्पनेमध्ये एखादा आजार होण्याच्या पूर्वीच जर आपलं स्वास्थ्य रक्षण केलं तरच आयुर्वेदाची महती आपल्याला जाणून घेता येईल. ह्यामार्फत चरक संहिता या ग्रंथामध्ये आयुर्वेदात आहाराचे महत्त्व विविध पैलूंमध्ये समजावलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार कुठला घ्यावा, तर ऋतूनुसार आहार सांगितलेला आहे. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळा आहार घ्यायचा. साधारणतः दोन प्रकारचे काल असतात, आदानकाल आणि विसर्गकाल. विसर्गकालामध्ये अग्नी चांगला असतो, बल चांगलं असतं, त्यामुळं आहार हा गुरु घेतला तर चालतो. आणि जर आदानकाल असेल तर त्या आदानकालामध्ये आपल्या शरीरातलं बल कमी व्हायला लागतं आणि त्या काळामध्ये अग्नी पण कमी होतो, त्यामुळं आहार हा लघु घेणं अपेक्षित आहे. शिशिर, वसंत आणि ग्रीष्म हा आदानकाल समजला जातो. तसंच वर्षा, शरद आणि हेमंत हा विसर्गकाळ समजला जातो. आहार कसा असावा याबद्दल ग्रंथामध्ये खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. आहार हा षड्रसात्मक असला पाहिजे. षड्रसात्मक आहार म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय, म्हणजे गोड, आंबट, खारट, तुरट, तिखट अशा वेगवेगळ्या प्रकारचा पण षड्रसात्मक आहार असणं अपेक्षित आहे. सध्याच्या काळामध्ये आपण न्यूट्रिशन ह्या संकल्पनेवर जास्त भर दिला जातो, जसं प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, मिनरल्स, फॅट आणि इतर घटक जे आवश्यक आहेत. पण आयुर्वेदाची संकल्पना ही थोडीशी व्यापक आहे. त्याच्यामध्ये न्यूट्रिशनवर भर हा दिलाच जातो, म्हणजे अन्न घटकांवर महत्त्व दिलं जाते, पण ते अन्न पाचन करण्याची शक्ती किंवा त्या पाचनाला सर्वात महत्त्व जास्त दिलं जाते आणि त्या पचनासाठी जो आवश्यक घटक आहे त्या अग्नीची संकल्पना ही मुळामध्ये खूप चांगल्या प्रकारे सांगितलेली असते. तर मुळामध्ये ह्या षड्रसात्मक आहाराचा आणि आपल्या शरीराचा उपयोग करून आपलं शरीर हे निरोगी राखता येते आणि संकल्पना आयुर्वेदाची ही आपल्याला मूळ टिकवता येते. जसं आतुरस्य विकार प्रशमनमच्या पेक्षाही स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम, दीर्घ आयुष्य आणि स्वास्थ्यरक्षणासाठी ही संकल्पना महत्त्वाची आहे. आहार आणि त्याची मात्रा किती घ्यावी ह्याविषयी जाणून घेऊया. आहाराचे साधारणतः आयुर्वेदानुसार चार प्रकार पडतात. अशित, खदित, पीत आणि लीड. म्हणजे खाण्यायोग्य पदार्थ, प्राशन करण्यायोग्य द्रव पदार्थ, चोष्य म्हणजे चोखून खाण्यासारखे पदार्थ आणि लेह्य म्हणजे चाटणाचे पदार्थ. आणि साधारणतः प्रामुख्याने ही दोन अन्न स्वरूपामध्ये आणि द्रव स्वरूपामध्ये असे दोन वेगवेगळे प्रकार आपण ढोबळमानाने ठरवूया. आता हा आहार कुणी घ्यावा आणि कसा घ्यावा ह्याबद्दल काही नियम आहेत. जसं प्रकृतीनुसार आहार घ्यायला सांगितलेला आहे. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती आयुर्वेदानुसार वातज, पित्तज किंवा कफज अशी वेगवेगळ्या प्रकारची असते. त्या प्रकृतीनुसार आहार निवडावा लागतो. जसं वातज प्रकृती असेल तर त्याला उष्ण आहार, कफज व्यक्तीला हलके आणि रुक्ष पदार्थ हे फायदेशीर ठरतात. आणखी प्रकार म्हणजे आहारावरून सात्विक, राजस आणि तामस असे तीन वेगळे प्रकार सुद्धा सांगितलेले आहेत. आता सात्विक आहार म्हणजे काय, राजस आहार म्हणजे काय किंवा तामस आहार म्हणजे काय हे आपण बघूया. सात्विक आहार म्हणजे ताजं, शुद्ध, पचायला सोपं असं अन्न, जसं की ताजी फळं, ज्या ज्या ऋतूमध्ये जी फळं मिळतात किंवा ज्या भाज्या मिळतात त्या प्रकारच्या भाज्या, तूप, दूध, मध हे सर्व सात्विक आहारामध्ये मोडतात. राजसिक आहारामध्ये मसालेदार पदार्थ, तिखट पदार्थ, आंबट पदार्थ किंवा आपण म्हणतो तळलेले अन्न, आंबवलेले पदार्थ किंवा मसालेदार असं अन्न हे सर्व राजसिक आहारामध्ये येतं. तामसिक आहारामध्ये जुनं किंवा पर्युषित म्हणतो आपण ज्याला, तसं शिळं अन्न, पचायला कठीण असलेलं, उदाहरणार्थ मांसाहार किंवा शिळे अन्न हे सर्व तामसिक या प्रकारामध्ये येते. ह्या आहाराचा मनावर सुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळं आहार आणि मानसभाव, आहार पचन ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. जसं ह्या आहारानुसार मानसभाव पण बदलायला लागतात. तसंच चांगल्या प्रकारचं षड्रसात्मक आहार किंवा आपण पंचपक्वान्न म्हणतो त्या आहाराचा आणि मानसभावाचा पण खूप संबंध आहे. जसं सांगितलेलं आहे चरकामध्ये, क्रोधात पित्तम म्हणजे क्रोध ह्या मानसभावामुळे पित्ताचा प्रकोप होतो. आपण बघतो की कुठलाही ताण असेल तर आम्लपित्त हे वाढायला लागतं किंवा पचन हे होत नाही. मानसभाव व आहार पचनाचा खूप जवळचा संबंध आहे. मात्रया अपि अभ्यहृतम अन्नम न जीर्यती चिंता क्रोध भय शोक दुःख शय्या प्रजागरही असं चरकामध्ये सांगितलेलं आहे. ह्याचा अर्थ काय की आपण योग्य मात्रेत आणि चांगल्या प्रकारचं अन्न जरी घेतलेलं असेल तरी काय चिंता असेल, भय असेल, क्रोध असेल, शोक असेल आणि जागरण केलेलं असेल, अशा काही गोष्टींमुळं हे अन्न चांगल्या प्रकारचं घेतलेलं असेल तरी ते पचत नाही. त्यामुळं आहाराचं पचनासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आहाराचे नियम पाहूया. आहार किंवा आपलं रोजचं जेवण जेवत असताना काही नियम चरकामध्ये सूत्रस्थानमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जेवतानाचे नियम काही ढोबळमानाने सांगितलेले आहेत. तर ते नियम कुठले कुठले आहेत ते आपण बघूया. कारण हा आहार सर्वात महत्त्वाचं म्हणजे अग्नी आणि मात्रा या बलावर अवलंबून असतो. म्हणजे मात्रा किती घ्यावी, आहार किती खावा ह्याला मर्यादा आहे. तर ग्रंथकाराने अर्धसौहित्य असं सांगितलेलं आहे. अर्धसौहित्य या शब्दाचा अर्थ सौहित्य म्हणजे तृप्ती, अर्धसौहित्य म्हणजे अर्ध्या प्रकारची किंवा अर्धी तृप्ती. भरपेट अन्न खायला सांगितलेलं आहे का? नाही. अर्धसौहित्यामध्येही सुद्धा जर अन्न जर गुरु असेल तर अर्धसौहित्य, आणि जर अन्न लघु स्वरूपाचं, हलक्या स्वरूपाचं असेल तर ते तृप्ती होईपर्यंत किंवा सौहित्य होईपर्यंत खावं असं सांगितलेलं आहे. जेवण करत असताना किंवा आपण जो आहार घेतो तो वेळेतच घेतला पाहिजे. तर त्यासाठी ग्रंथात सांगितलेलं आहे की न आहार वेलाया तिकर्मनियात, म्हणजे आहाराची वेळ ही टाळू नये. कारण जी ग्रंथात सांगितलेली आहाराची वेळ आहे ती वेळ आपण पाळली पाहिजे. म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी. आपण उशिरा रात्री किंवा फार लवकर असं जेवण करू नये. साधारणतः रात्री झोपताना हे लवकर जेवण करून झोपण्याच्या आणि जेवणाच्या वेळेमध्ये थोडासा अंतर असणं अपेक्षित आहे. तर हे आहाराच्या नियमामध्ये येतच. ग्रंथामध्ये सर्व रोग हरिक्षुधा असं सांगितलेलं आहे. म्हणजे भूक ही सर्व रोगाचं हरण करणारी आहे.
आता सर्व रोग हरी जर क्षुधा असेल तर आपल्याला भूक लागेल तेव्हाच खायला पाहिजे, असं वेळी अवेळी आपण विनाकारण खाणं टाळलं पाहिजे. आता आहाराची मात्रा किती असले पाहिजे, तर ती मात्रा ही अग्निबल अपेक्षिनी म्हणजे अग्निबल आणि शरीरबल ह्याच्यावर अवलंबून असते. प्रत्येकाची प्रकृतीनुसार ही वेगवेगळी असू शकते, परंतु आहार मात्रेमध्ये एक तृतीयांश हा अन्नाचा भाग असला पाहिजे, एक तृतीयांश हा जलाचा किंवा पाण्याचा भाग असला पाहिजे आणि राहिलेला भाग हा एक तृतीयांश हा रिकामा ठेवला पाहिजे. का तर त्याद्वारे अन्नाचं पचन चांगलं होते. आणि आणखी नियम असे सांगितलेले आहेत, अर्धसोहित्य सोबतच तन्मना भुंजित म्हणजे शरीर आणि मन लावून जेवलं पाहिजे, किंवा आत्मानाम अभिवीक्षण म्हणजे इंट्रोस्पेक्शन ज्याला आपण म्हणतो किंवा स्वयंपरीक्षण करून जेवायला पाहिजे. जेवत असताना हितम अश्नियात, हितम अश्नियात म्हणजे आपल्याला हितकर असेल तेच जेवण करावे. मितम अश्नियात, मित म्हणजे कमी प्रमाणामध्ये जेवण करावे. अजल्पना, अजल्पना म्हणजे विनाकारण जास्त बडबड करत अतिप्रमाणात हसणे, अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजे, जेणेकरून ज्याचा आपल्या आहाराच्या पचनावर परिणाम होऊ नये असं अपेक्षित आहे. आयुर्वेदानुसार पाणी पिण्याचे नियम याबद्दल उहापोह करूया. एक सुभाषित आहे, पृथिव्या त्रीणी रत्नानी जलम अन्नम सुभाषित मूढेही पाषाण खंडेषु रत्नसंज्ञा विधीयते. म्हणजेच पृथ्वीतलावर तीन प्रकारची रत्न आपल्याला माहिती असली पाहिजे, जल, अन्न आणि सुभाषित. तर जलाचं आणि अन्नाचं हे खूप चांगलं महत्त्व सांगितलेलं आहे या सुभाषिताद्वारे. पाणी पिणे ह्याला काही नियम आहे का? तर आपण जो आहार घेतो त्या आहारासोबतच पाणी त्याचे नियम सांगितलेले आहेत. जो काही आहार घेतो त्याचं आणि पाण्याचं हे एकत्र मिश्रण होऊन पचन होत असते. अग्नी किंवा आपल्या शरीरामध्ये असलेला, जठरामध्ये असलेला अग्नी आहे किंवा आपण ज्याला भूक लागणे ही परिभाषा सामान्य बोलीभाषेमध्ये देतो, त्या अग्नीचा साठी आवश्यक तेवढंच पाणी पिणं अपेक्षित आहे. ग्रंथामध्ये जलपान करत असताना अतिप्रमाणामध्ये जल किंवा उशिरा किंवा खूप लवकर उशपान ह्या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायला सांगितलेल्या आहे. साधारणतः सर्वसामान्य लोकांमध्ये अशी समजूत असते की भरपूर प्रमाणात पाणी पिलं की आपलं शरीर निरोगी राहतं, तसं नाहीये. तर योग्य पचन होण्यासाठी आणि अग्नी व्यवस्थित प्रदीप्त राहण्यासाठी, भूक चांगली राहण्यासाठी पाण्याचं पण प्रमाण सांगितलेलं आहे. तर ग्रंथामध्ये भोजनाच्या आधी, भोजनाच्या वेळी आणि भोजनाच्या नंतर अशा पाणी पिण्याच्या योग्य वेळा आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत. अति पाणी पिणं हे सुद्धा पचनासाठी त्रासदायक ठरू शकते. ग्रंथात भोजनांते विषम वारी जीर्णे वारी बलप्रदम अत्यंबुपानात न विपचेत अन्नम निरंबुपानाच्च स एव दोषा तस्मात् नरो वह्निन विवर्धनाय मुहुर्मुहुर वारी पिबेत भुरी. याचा अर्थ अग्नीचा प्रदीप्त होण्यासाठी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी पिणं आपल्याला अपेक्षित आहे. जास्त प्रा पाणी पिलं तर काही आजार होतात आयुर्वेदानुसार. जसं काही जणांना प्रतिशय, वारंवार सर्दी होणं, त्यानंतर शिंका येणं, त्यानंतर काही आजार आहेत जे की कफप्रधान व्यक्तींना होतात, ह्या आजाराचं प्रमाण हे वाढायला लागते. पचनाचे विकार जसं आम्लपित्त आहे, ग्रहणी, ह्या सर्व रोगांचं कारण हे मूळ अति अंबू प्रमाण किंवा जास्त प्रमाणामध्ये पाणी पिणं हे सुद्धा ठरू शकतं. पाचकाग्नी जर प्राकृत ठेवायचं असेल आणि भूक चांगली राहून जर शरीर निरोगी ठेवायचं असेल तर योग्य त्या प्रमाणामध्ये, जर योग्य त्या मात्रेमध्ये, कमी प्रमाणामध्ये आणि वेळोवेळी जर पाणी पिलं तर शरीरात कुठलेही हानिकारक भाव होत नाहीत आणि आजार आपल्याला प्रवृत्त करता येतात. धन्यवाद.
श्रोतेहो, आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आत्ताच आपण वैद्य विश्वजीत मेहेत्रे यांनी आहार आणि आरोग्य याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके. ही आकाशवाणी सांगली केंद्राची निर्मिती होती.